नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. उद्या अयोध्येमध्ये रामलल्लांचा प्राण प्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्ताने देशभरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्याचबरोबर latur शहरामध्ये सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. Ajit patil kavhekar यांच्या माध्यमातून सुद्धा laturमध्ये मोठे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. आपल्यासोबत Ajit patil kavhekar आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की काय कार्यक्रम आहे. भैया, मला सांगा की उद्या प्राण प्रतिष्ठा होणार आहे आणि काय कार्यक्रम आपण त्या निमित्तानं आयोजित केले?
उद्याच्या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी महात्मा बसवेश्वर चौकामध्ये आपण सकाळी हवनाचा कार्यक्रम केला. 51 दाम्पत्यांच्या हस्ते त्या ठिकाणी हवन होणार आहे. त्यानंतर प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर महाआरतीचा कार्यक्रम ठेवला आहे. तिथं 350 जणांच्या हस्ते त्या ठिकाणी महाआरती होणार आहे. थेट प्रक्षेपण जे अयोध्याच्या त्या ठिकाणी मंदिरामधून होणार आहे त्याचं प्रक्षेपण आपण LEDच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि नंतर आतिषबाजीचा कार्यक्रम आहे. संध्याकाळी दीप महोत्सव आहे आणि त्याच्यासोबतच कारसेवकांचा सत्कार आपण त्या ठिकाणी ठेवलेला
या निमित्तानं लातूरकरांना, लातूरच्या जनतेला काय संदेश देणार?
आहे. 500 वर्षानंतर हा क्षण आलेला आहे, ऐतिहासिक क्षण आहे. आणि आपण जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी संबोधन केलेलं आहे की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये दिवाळी साजरा करावी, आपल्या परिसरामध्ये जल्लोष साजरा करावा आणि म्हणून त्याचाच एक छोटा भाग म्हणून आमच्या परिसरामध्ये latur शहरामध्ये आपण अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी महात्मा बसवेश्वर चौकात करतो.
ज्या राम भक्तांना अयोध्येमध्ये जाता येत नाही त्या राम भक्तांना लातूरमध्ये LEDच्या माध्यमातून राम प्रतिष्ठापना जे आहे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन आनंद दणकेसह सुनील कांबळे, लातूर वार्ता, latur.